स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर कसं मित्रांनो, आता आपल्याला बाहेर जायचं आहे मित्रांनो. आधी ऊन बघून घ्या तुम्ही, ऊन दाखवतो तुम्हाला. बघा ऊन किती जोरामध्ये ऊन पडलंय इकडे समोर. ह्या बघा, कसं 2 दिवस आला पाऊस. पाऊस म्हणजे काय नुसतं आभाळ आलं, दुसरं काय नाही आलं. आपल्या झाडांना तेवढंच पाणी बिणी दिलंय सकाळी मी. कसं सकाळी पाणी आलं, मग उठून पाणी वगैरे दिलं. तर निघायचंच होतं आपल्याला त्या एक ठिकाणी. कसं देवीच्या तिथे मित्रांनो कंदुरीच कार्यक्रम आहे, आपल्याला तिथं जायचं आहे. तर सकाळी आमंत्रण आलेलं आहे, पण उन्हाचं निघावं म्हटलं, एवढं लवकर जाऊन देखील तिथं काय करायचं. तर जोडीला कोणाला तरी न्यावं म्हटलं. त्या बघा आंब्याचे पार पाणी गेले, हे आपले पानं गेले आता पडून. तर मित्र हे फुलं बघा मित्रांनो किती मस्त आलेले, चांगले व्हाईट व्हाईट असे फुलं आलेत गुलाबला पण. तिकडं बघा काही असे उन्हाने मित्रांनो फार खराब होऊन चाललेत आता ते देखील. त्या बघा हे असे फुलं आहे. तर बाबा मी जाणार मित्रांनो, कारण की त्यांचं काय गावात काहीतरी काम होतं, त्याच्यामुळं म्हणे 5-10 मिनटं थांब, मी आवरून आपलं बसलोय, निघायचंच होतं, मग जायला थोडा टाईम लागेल, तुम्हाला दाखवतो. तिकडं वरवंडीच्या आईला जायचं आहे मित्रांनो, कसं कुलदैवत आहे, त्याच्यामुळे तिथंच कार्यक्रम ठेवलेला आहे, मग तिथं जायचं आहे. तर निघू आपण 5-10 मिनटामध्ये, मग तुम्हाला दाखवीन तिथलं. तर मित्रांनो बाबा गावातून आले व आम्ही आलो मित्रांनो इथं वरवंडीला मित्रांनो, कारण की जास्त टाईम झाला होता, त्याच्यामुळं मग फोन केला कसा मग म्हणे उरकत आलंय, त्याच्यामुळं मग लवकरच आलो मित्रांनो. कसं टाईमावर आलं पाहिजे मित्रांनो, कसं देवाचं दर्शन वगैरे घेतलं, तर जेवण मित्रांनो केलं आणि इकडं आलो होतो फिरायला. माझ्या पाठीमागं बघा तिकडं तळं दिसतंय. हा बघा मित्रांनो, हा सगळं सर्वांना मित्रांनो हो, राहुरी विद्यापीठचा एरिया आहे बरं का. हे डोंगर वगैरे झाडं बिडं सर्व ना राहुरी विद्यापीठमध्ये येत असतात. हे असं एरिया आहे मित्रांनो इकडे. हे बघा निलगिरीचे झाडं किती मोठाले आहे. त्या मानाने. आणि कसं डॅम मित्रांनो, आमचा मुळा डॅम आहे ना, इथून लय तर लय 2-1 किलोमीटर आहे, त्याच्यामुळं काही पाण्याचे एवढे हे नाही. पण कसं आहे इकडं थोडं दुष्काळ कसं पाणी नसतंय मित्रांनो. इकडं कसं डॅमचं जरी असलं तरी तेव्हा समोर तळ आहे, या तळ्याला डॅमचं पाणी वगैरे येत आहे. आणि इथं आश्रमशाळा आहे मित्रांनो गाडगे महाराजची. जशी आपली वळणची शाळा आहे ना, ही देखील इथं वरवंडीला शाळा आहे मित्रांनो, ती संस्था आहे. फक्त इकडं स्थानिक आहे. असं नगर जिल्ह्यात दोन तीन तीन शाळा आहे आपल्या गाडगे महाराजच्या. ही एक त्याच्यात एक मोडत, एक आपली वळणची आणि एक राहुरीची एक, अशा तीन शाळा आहे मित्रांनो. त्या बघा समोर तिकडे तुम्हाला दिसत असेल माणसं तिकडे जेवण वगैरे चालू आहे. कारण की जेवण करून म्हटलं चाल आता आपल्याला निघायचं, पण निघालो. ह्या बघा तुम्हाला दाखवतो मित्रांनो कसं ते जेवतात तिथं जाऊन शूटिंग काढायला बरं नाही वाटत, त्याच्यामुळं लांबूनच दाखवतो. हा बघा झाड आहे मित्रांनो, भरपूर असे झाड आहे इथं. आणि तिथं जेवण वगैरे झालेत. कसे मित्र परिवार होता मित्रांनो जास्त, त्याच्यामुळं गप्पा गोष्टी. आणि तिकडे ना तिकडे समोर मंदिर आहे देवीचं. हे शेड दिसतं ना, हे कंपाऊंड सर्व शाळेचं आहे आणि शाळेच्या कडालाच मंदिर आहे देवाचं मित्रांनो. तेव्हा तिकडं डोंगरावर देखील एक मंदिर आहे, का तिकडे नाही गेलेलो मित्रांनो मी. असं जास्त विद्यापीठचा एरिया आहे मित्रांनो, त्याच्यामुळे झाडं झुडपं जास्त आहे. फक्त आहे ना काही ठिकाणी असं पाला गळून गेलेला आहे झाडाचा. तर चला तुम्हाला देवीचा परिसर दाखवतो आणि त्याच्यामुळं मग घरी निघायचंच आहे आपल्याला. ते बघा इकडं तिकडं काहीतरी मंडप वगैरे वाटत, काही कार्यक्रम वगैरे असेल. ते बघा समोरच माणसं जेवतात, टेम्पो बिम्पो लावलेला आहे, तिथं जेवण चालू आहे. मी जेवण करून इकडं आलो, म्हणलं चला आता इकडं चक्कर मारावा थोडा. जेवायला काही टाइम लागला. भरपूर असे माणसं आलेले पाहुणे मंडळी. तेव्हा कसं हे पण झाडं करंजीचे झाड आहे सर्व, हे करंजीचा एरिया आहे, छोटे छोटेले झाड आहे. पाईपलाईन बघा, त्यांना पाईप लाईनीने पाणी टाकलेलं आहे, ठिबक सिंचन टाईप करून घेतलेलं आहे, भारी केलेलं आहे बरं का. हे बघा इकडं आधी झाडं बिडं काहीच नव्हते, आता झाडं बिडं आले. निघाले का रे?
हा निघालो.
<laughs> हा झालं जेवण, मला निघायचं आता. बाल्याला तैट फिट राहतो रे आता. मित्र आहे मित्रांनो, ते घरी निघाले तर आता ते आपण निघू. त्या बघा समोरच देवीचं मंदिर आहे, त्या बघा तिथं पडवी वगैरे, तिथं देवीचं मंदिर आहे चांगलं मस्त. तुम्हाला दाखवतो तसंच मी. त्या बघा देवीचं मंदिर आहे एवढं चांगलं, दोन एक पाल वगैरे लागत आहेत. कुत्रे बित्रे भरपूर पिल्ले आहे. बाबा इकडे कार्यक्रम चालू आहे कंदुरीचा, पाहुणे रावळे जेवत आहेत. हा हा सांगतो तुम्हाला, दर्शन घेऊन लगेच निघतो मग.
कोणाला कॉल केला?
कसं आहे आपल्याला काही जाता येत नाही, त्याच्यामुळं म्हणलं लांबूनच दर्शन घ्यावं आणि निघावं.
हे बघा, चांगलं आहे. हे बघा ती देवी. चला, दर्शन घेऊन मग निघू आपण आता घरी. तिथून निघालो मित्रांनो. इथं थांबलो होतो थोडं. हे झाडं बघा, अख्खा पाला गळून गेलेला आहे. सगळी एरिया मित्रांनो ही इकडं अशीच आहे. आता हे लाईटीचे पोल वगैरे लावलेले आहे ना, तर लाईटीचे पोल पण नव्हते इकडं. इकडं ना पावसाळ्यात जास्त हिरवळ असते. तर तिथं बाबा उभे केले, म्हटलं थांबा 2 मिनटं, मी आलोच. त्याच्यामुळं इकडं आलो होतो. हा बघा सगळं. मग आता या पावसाळा लागला म्हणजे डबल गवत उगायला चालू होईल. ते बघा तिकडं प्लॅन्ट वगैरे आहे मित्रांनो. इकडं विद्यापीठचा एरिया आहे मित्रांनो. हे समोरच आहे ना, हे विद्यापीठ आहे समोर. तुम्हाला दाखवतो आपल्याला जमलं तर. तर चला इथून निघू आता. शेळ्या गाई वगैरे राहते बरं का इकडं. विदेशातले बाहेरातले जनावर असतात मित्रांनो. हे इथं सेक्शन आहे मित्रांनो भरपूर असे. इथं जनावर राहतात, गाई. इथून रोड आहे वाटतं जायला मध्ये. ते बघा शेळ्या वगैरे दिसतात तिथं. हेच
म्हणजे
घरी. हा बघा इथं सिरसाचे झाड हे ना. हा हा बघा मोर, बघा मोर दिसले का? दोन मोर आहे डायरेक्ट. दोनच आहे आणि बाबा. हा, पाहिले का तुम्ही? हे काय पळू राहिले हे तिकडं. हा बघा इकडं पण आहे ते. हे कशाच आहे काय ना? इथं काय आहे इथं? हा, इथं बैल वगैरे गाय वगैरे ठेवते. हा, इथं घास वगैरे तेव्हा तिकडं किती मोठं गोडाऊन आहे ते चाऱ्याचं आहे ना. हे चाऱ्याचं गोडाऊन समोर इकडे आहे ना बैल वगैरे बांधतात, गाय बैल. हा बघा इकडे एक गोडाऊन आहे, तुम्हाला दिसत असन. ते बघा भरपूर अशी जागा आहे.
त्यांना हे करायचं ना, घेऊन यायचं ना.
हा, हे बघा इकडं पण, इकडं पाण्याचं हे सुविधा आहे. तळे वाटतं इकडं खाली आणि समोरच हायवे रोड आहे इथून. हे झाडं वगैरे दिसतात ना तिकडे, हायवे रोड आहे इथंच खाली. मित्रांनो ह्या बघा इथं गाईचं हे गाय ठेवायला आहे मित्रांनो. हे केलेलं आहे मित्रांनो. हा बघा हे विद्यापीठचं गेट आहे इथं.
इथं बोर्ड पण लावलेला आहे भारी. संशोधन व विकास प्रकल्प, ते राहुरी विद्यापीठ, अहमदनगर, पिनकोड आणि ते ना मित्रांनो. त्या बघा समोर तुम्हाला गाया दिसत असतील. ते बघा गायांचं मध्ये जाऊ देत नाही मित्रांनो, तर मध्ये आपण गेलो असतो. त्या बघा तिकडे भरपूर अशा गाया दिसतात. भारी. हे काट्याचं झाड बघा मित्रांनो, काय नाव आहे काय नाही या झाडाचं, पण काहीतरी नाव आहे मित्रांनो. त्या बघा, त्या बघा तिकडे गाय, दोन गाया दिसतात मित्रांनो, आणि त्या तिकडे जास्त दिसतात. एवढा एरिया आहे विद्यापीठचा. या गाया मित्रांनो या बाहेर देशातल्या देखील आहे बरं का इथं. आपल्या भरपूर अशा लांब लांबच्या गाया बाहेर आणतात इकडं, इकडं संगोपन करतात मित्रांनो त्यांचं. आणि इकडं ह्या बघा याच्या खालीच ना हायवे मित्रांनो, मोठा हायवे, नगर मनमाड हायवे मित्रांनो. गाड्या वगैरे तुम्ही दिसत असं दाखवतो तुम्हाला मित्रांनो. कसं आहे हे झाड आहे ना, याला काय काहीतरी नाव आहे बरं का याचं, पण मला नाही सांगता यायचं. हा पावसाळ्यामध्ये जास्त आहे. हे बघा मित्रांनो तिकडं रोड दिसन तुम्हाला, त्या बघा गाड्या वगैरे जातात. हा हायवे रोड आहे तो. हे बघा हे बाबा. तर चला मित्रांनो आता निघू घरी, घरी जो भरपूर टाइम झालाय. तर मित्रांनो मी घरी आलो, घरी येऊन बराच टाइम झाला व राहुरीत थांबलो होतो मित्रांनो, कारण की थोडे मासे घेतले कारण की मम्मीला आणि दीदीला. तर त्याचे रेसिपीचा मित्रांनो व्हिडिओ टाकणारच मी. पाली आणलेलं आहे मित्रांनो, पाली माशाचं नाव आहे. तर तुम्हाला दाखवेनच कशा आहे, कशा बनवतं, मस्तपैकी बनवू. तर मित्रांनो मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. सर्वांना जय देवासी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. अजून तोंड वगैरे नाही धुतलं, आता फ्रेश होतो मी, आत्ता झालो. तर मित्रांनो सर्वांना शुभरात्र. आपण भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिकवर.